नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कारले फ्राय. तर बनवायला सुरुवात करूया. याआधी पण मी कारल्याची भाजी टाकलेली आहे, पण आज ही वेगळ्या पद्धतीनं सांगत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी दोन साईज दोन कारले घेतलेले आहे मीडियम साईजचे आणि छान असे बारीक चॉप करून घ्यायचे आहेत ते आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी चॉप केलेले आहेत. एवढी पातळ आणि लांबट साईज घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून सुकून हे बारीक चॉप केलेले आहेत. तर इथं घातलेलं आहे मी कढईमध्ये दीड चमच तेल आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं अर्धा चम्मच. आणि इथं बघू शकता तुम्ही, मी बारीक चॉप केलेल्या लसणाच्या पाकळ्या आहेत, साधारण पाच ते सहा आहेत, ह्या घालायच्या आहेत आपल्याला यामध्ये. आणि याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायची आहे अगदी पाव चमच हळद आणि चवीनुसार मीठ आणि हे बारीक चॉप केलेले कारल्याचे काप आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. कारले छान वाफून होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर याला अधूनमधून असं फिरवून द्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही याला, दोन ते तीन मिनिटच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफ देऊन घ्यायचे आहे याला थोडंसं. तर दोन ते तीन मिनिटं लागतात याला. तर आपण पुढची तयारी बघूया. इथं घेतलेला आहे मी तीन चमच बेसन, यामध्ये घालायचे आहेत आपल्याला काही मसाले. तर इथं घेतलेला आहे मी एक चम्मच लाल तिखट, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा धने पावडर. आणि यासोबत घेतलेला आहे मी यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे चिकन रोस्टेड मसाला घेतलेला आहे अर्धा चमच. तर हे मसाले सगळे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तर मी दोन ते तीन मिनटं कारले फ्राय करून वाफ देऊन थोडे बाजूला करून घेतलेले आहेत आणि हा मसाला आपण हे मी आणि छानपैकी तापलेला आहे तो, तर यावर आपण घालूया दोन ते तीन चमचे तेल. तर इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि आपल्याला एक एक पीस या मसाल्यामध्ये कोटिंग करून तव्यावर ठेवायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, असे आपल्याला पीसेस घ्यायचे आहेत आणि याला असे कोट करून घ्यायचे आहेत.
आणि अशी तव्यावर घालायचे आहेत आणि अजिबात कडू लागत नाहीत. तर अशाच प्रकारे आपण सगळे काप असे फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान असं आपली कारलं फ्राय होत आहे. तुम्ही भरपूर प्रकारची कारली खाल्ली असेल, पण असं तवा फ्राय झालेलं कारलं कधी तुम्ही अशा प्रकारे खाल्लेलं आहे का? तर मला नक्की असं कमेंट करून सांगा. तर छान असं आपलं कारलं फ्राय करून घेऊया. तर रेडी आहे आपली तवा फ्राय तवा फ्राय कारल्याची भाजी. अगदी कमी वेळात होते आणि लवकरात लवकर होते. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आणि माझ्या डिशेस तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा कमेंट करून सांगत जा.